ह्याच्यावर टाइमपास करते, स्वयंपाक करून दोन.
सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. आज अक्षय तृतीया आहे, तर सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आता सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि डाळ वगैरे शिजायला घातलेली आहे. आज अक्षय तृतीया आहे, त्याच्यामुळं पुरणपोळी बनवायची आहे, त्याच्यामुळं डाळ शिजायला घातलेली आहे आणि बाकीची भरपूर कामं आटोपलेत. आणि आत्ता की नाही तुळशीला पाणी घातलं आणि देवपूजेसाठी स्वस्तिकची फुलं आणि जास्वंदीची फुलं तोडून आणलेली आहेत. उन्हाळा आहे तरी पण झाडांना सकाळ संध्याकाळ पाणी घालतोय, त्याच्यामुळं फुलं आहेत. जास्वंदीची थोडी कमी झालेत फुलं, पण स्वस्तिकची फुलं भरपूर आहेत, त्यामुळं आता ही फुलं तोडून आणलेली आहेत. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला सण आहे आज आणि आपल्या घराच्या दरवाजामधूनच सगळ्या प्रकारच्या शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्याच्यामुळे की नाही आज हळदीचं लेपन करून घेतलेले, उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेतलेले, मध्ये स्वस्तिक काढलेले, छान अशी रांगोळी काढलेली आहे. आणि तोपर्यंत डाळ शिजलेली आहे. कुकरला 3 शिट्ट्या दिल्या होत्या आणि 3 शिट्ट्यांमध्ये डाळ अशी छान मऊसर अशी शिजलेली आहे. आणि मी इकडं कणिकही मळून ठेवलेली आहे. कणिक मी भिजवून आहे की नाही कापडामध्ये बांधून, घट्ट भिजवून कापडामध्ये बांधून पाण्यामध्ये ठेवलेली आहे. पाण्यामध्ये कणिक भिजवून ठेवली म्हणजे की नाही कणिक छान अशी भिजते आणि पोळ्याही एकदम छान होतात, मस्त अशा फुगतात. त्याच्यामुळे मी कणिक घट्ट अशी मळून ही पाण्यामध्ये ठेवली आहे. पुरणपोळीसाठी डाळ शिजवल्यानंतर जे जास्तीचं पाणी शिल्लक असतं ते पाणी आहे की नाही ह्या चाळणीच्या साहाय्याने मी बाजूला काढून घेतलेले आणि डाळ चाळणीवरती राहिलेली आहे, ती हटून घ्यायची आहे पोळ्यांसाठी. आणि हे पाणी आहे ना ते येळवण्याची आमटी बनवण्यासाठी मी वापरणार आहे.
आमटी जास्त पातळ होऊ नये म्हणून थोडीशी डाळही काढून ठेवलेली आहे आमटीमध्ये टाकण्यासाठी आणि ही मी आता ह्या वाटीमध्ये काढून ठेवलेली आहे. येळवण्याची आमटी किंवा तुम्ही त्याला कटाची आमटी म्हणत असाल तर ती आमटी बनवण्यासाठी मी हा वाटणाचा मसाला काढलेला आहे. त्याच्यामध्ये ह्या लाल मिरच्या आहेत, नंतर हा लसूण आहे, हा नारळ आहे, कांदा आहे, एक मोठा कांदा घेतला होता, त्यानंतर कढीपत्ता आहे. कढीपत्ता आहे ना आमटीतून काढला जातो, त्याच्यामुळे थोडासा कढीपत्ता आहे ना फोडणीसाठी ठेवून बाकीच्या कढीपत्त्याची मी पेस्ट बनवणार आहे. आणि हे दोन फुले, हे दालचिनी आहे, दोन मिरा आहेत आणि दोन लवंगा आहेत आणि हा आल्याचा तुकडा आहे. तर आता सगळा जो भाजून घ्यायचा आहे तो मी आता भाजून घेते मसाला. कांदा भाजला की मी त्याच्यामध्ये हा नारळ टाकलेला आहे आणि ह्या लाल मिरच्या आहेत त्याही टाकलेल्या आहेत. लाल मिरच्या अशा छान भाजून घ्यायच्या म्हणजे आमटी छान होते, त्याच्यामुळे ह्या लाल मिरच्याही टाकलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यात आहे ना हा कढीपत्ता टाकलेला आहे आणि फोडणीला 4-5 पानं ठेवलेली आहेत. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या आणि बाकीचा सगळाच खडा मसाला टाकून घेतलेला आहे. आणि हे कोथिंबीरीचे ना जाड काड्या आहेत त्याही वाटून घ्यायचे, त्याही टाकून घेतलेले आहेत. आमटी बनवण्यासाठी तेलामध्ये मी मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी छान तडतडली की जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर 4-5 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि त्यानंतर ना जो वाटणाचा मसाला होता तो मी तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. येळवण्याच्या आमटीसाठीचा जो हा मसाला आहे त्याला चांगलं छान असं तेल सुटलेलं आहे आणि मी हे येळवणे काढलेले आहे. आता हे येळवणे टाकून घेते. त्याच्यामध्ये टाकते चवीनुसार मीठ आणि वरून कोथिंबीर. आणि ही वाटलेली डाळ मी बारीक करून घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे ना आमटी अजून थोडीशी पातळ झाली असेल तर घट्ट होते, त्याच्यामुळे ही डाळ काढली होती बाजूला. तर आता ही तीळ टाकलेली आहे.
आणि थोडा वेळ बारीक गॅसवरती आमटी शिजली की लगेच आमटी ही कटाची आमटी तयार झाली. कटाची आमटी किंवा येळवण्याची आमटी जास्त शिजवण्याची आवश्यकता नाही. 4-5 मिनिटात लगेच आमटी शिजून तयार होते आणि भाताबरोबर खाण्यासाठी आमटी ही तयार झालेली आहे. तुम्ही कशा पद्धतीने आमटी बनवता हे मला कमेंट्समध्ये सांगा. जे आंबे केमिकलने पिकवलेले असतात त्या आंब्यांना ना एकसारखा पिवळा कलर असतो आणि चमक असते त्या आंब्यांना. तर नैसर्गिक पद्धतीने पिकलेल्या आंब्यांना ना इतकी चमक नसते केमिकलने पिकवलेल्या आंब्यांसारखी. आणि नैसर्गिक पद्धतीने पिकलेल्या आंब्यांना छान असा गोडसर वास येतो की त्या वासानेच ते आंबे खावावेसे वाटतात.